जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. तर आज अक्षय तृतीयाच्या आपल्या सर्वांना RadhaKrishna फॅमिलीकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हटलं की सगळ्यात पहिले घरात दांगडू सुरू असतो तो आंब्याचा. तर आम्ही आत्ताच आंबे घेऊन आलो, ते आंबे पाण्यात भिजत घातले आणि आणि आता नंतर त्याला काढून घेते मी. आमच्याकडं गोळ्या गोळ्याचा रस आवडतो, पण क ह्या गोळ्या गोळ्या जरा जास्तच गोळ्या निघाले त्यामध्ये, त्यामुळे याला मिक्सरमध्ये फिरवणं गरजेचंच आहे. कारण वरून एवढे पिवळे दिसत होते पण आतमध्ये ते निबर होते काही. तर बघा आवडतात. आणि रस करणं मला बिलकुल आवडत नाही, पण आज माझ्यावर रस करायची वेळ आलेली आहे. मी सगळं काम करते पण रस नाही करत, कारण त्याला खूप कुस्करावा लागतो त्यासाठी. तर आता इकडं रस आमचा रेडी झाला आहे आणि पुरण पण तयार आहेत. आणि रस पुरणपोळी भारी आवडते सगळ्यांना. आणि जेव्हा रस नव्हतो तेव्हाच आम्ही फोडणीचं दूध बनवतो, ते पण सगळं. आणि बघा पुरण घरच्या डाळीचं पुरण आहेत आमच्या हरभऱ्याच्या. तर आणि सगळं तयार, अर्ध्याच्या वर स्वयंपाक घरी केला आणि आता इथून आम्ही गावाकडे चाललो आहे. तर आता पटकनच घरी पोहोचणार आणि तिथून पुढचा स्वयंपाक सुरू. तर इकडं आम्ही यायच्या आधीच अक्कानी भात बनवून ठेवला होता, म ब भा भज्याचं पीठ पण काढलेलं होतं आणि कणिक पण भिजवलेली होती. आता मी पटकन कढाई ठेवली आणि कुरड्या तळून घेतल्या आणि निवदाचे भजे पण काढून घेते आहेत, कारण एकदा नैवेद्य भरले ना की मग बाकीचे कामं सोपे जातात आणि नैवेद्य पण भरपूर असतात. तर आता असा सगळा आमचा स्वयंपाक घाई गडबड सुरू आहेत आणि प्रत्येकाच्या घरात असंच चालत असणार ना. आणि हे पहिले भजे का काढले, कारण याच्यात कांदा नाही आहे. आणि आमचे दादा आता केळी भरतायत दरवर्षीप्रमाणे. तर आम्ही शेतात राहायचो तेव्हा मस्त नळावरून पाणी घेऊन यायचे ताजे ताजे, किंवा न विहिरीतनं एक बकेट पाणी काढूनच मग केळी भरल्या जायची. पण आता गावात आलो तर गावासारखे रूल्स, तर भांड्यातनं भरतायत. फर्स्ट टाईम पाहिलं मी त्यांना भांड्यातनं भरताना. आणि मग त्या कऱ्यांना केळी कऱ्याला आणि आता अक्का दादांनी आमच्या सुरू केलं पुढची पूजा, कारण यांच्याच हाताने करायची आहे ती. तर त्यासाठी त्या धागा घेतला आहे, त्याला गुंडाळून घेणार. त्यानंतर केळी करा भरलं की याची पूजा झाली की त्यानंतर ज्यांच्या म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांच्या आईवडिलांसाठी आणि त्यांना नेहमी त्रास व्हायचा, तर मग एक ओटीत टाकलं तर त्यांच्यासाठी पण आमच्याकडं आजही प्रत्येक वेळेस आमच्या यांच्यासोबत त्यांना पण नैवेद्य आम्ही दाखवत असतो. तर अशा पद्धतीनं आता सुरू झालं आहेत सगळं. पित्तळ सुवासीन ते पण असतात सगळं, सगळ्यांना माहिती आहेत. पण बऱ्याच जणांकडं मी आता बघितलं आहेत की वेगवेगळी पद्धत आहे. आमच्याकडं अशी असती, तुमच्याकडं कशी आहे. आम्ही शेतात होतो तर तेव्हा आमची सारवून घ्यायचो. आता सारवलेलं नाही म्हणून दादांनी पुसलेल्या गोबा आहेत तरी त्याच्यावर पाणी शिंपडलं आणि पहिलं नैवेद्य दाखवला आहे आमच्या आजी सासऱ्यांचा, नंतर सासूबाईचा, आजी सासूचा. आणि जसे आपल्या आई सासू सासऱ्यांचे आपण करतो ना, तसेच मा आमच्या सासूबाई त्यांच्या आईवडिलांचा आपण दरवर्षी करतात. माझ्या लग्नाला एकवीस वर्ष झाले तेव्हापासून मी बघते दोघांचं पण असंच, आणि आम्ही त्यांना बाकीच्या गोष्टीत मदत करतो. तर इकडं पुरणपोळ्या माझ्या सुरू आहेत आणि ज्या मुली आमच्या छोट्या छोट्या होत्या आता आमच्या हातकामात हे करतात, हात बटवतात. तरी ताऊ आमची, तिला लाडाने ताऊ म्हणतो, वैष्णवी आहेत, ती भजे काढते आहेत, प्रांजल शूटिंग घेते आता ती पण भरपूर मदत करते. असंच सगळ्यांनी मिळून आपले आपले कामं वाटून फटाफट करतोय. कारण आज काही वेगळंच हे असतं, कारण पूर्वजांना आपण वाडवडिलांना जेवू घालतो त्या दिवशी आशीर्वाद मिळतो आणि पुढच्या पिढीला पण शीख देणं येतं आपल्याला की आपले संस्कार त्यांनाही सांगणे. आणि अशा आमच्या गरम गरम पुरणाच्या पोळ्या फटाफट तयार होत आहेत. कारण आणि बसून पुरणाच्या पोळ्या लाटण्यात पण मजा असते, उभ्याने तर करतोच आपण. आणि ज्यावेळेस सगळ्या पोळ्या फुगतात, पण ज्यावेळेस कॅमेरा लागतो ना पोळी फार त्रास देते. हा आणि आता बघा इकडं कांदा भजी सुरू आहेत. आता भरपूर कांदा टाकला आहे ताऊने, तिनंच कापला. हे बघा असा नैवेद्याची लाईन आम्ही बसवली. तेव्हाचे त्यांचे फोटो नाही आहेत त्यामुळं आम्ही नाही ठेवत, फक्त बाबांचाच फोटो आहेत, बाकीच्यांचे नाही आहेत तरी काही हरकत नाही. पण मनाभाव आहे त्यांना आम्ही मनस भरून. आणि आमच्या इकडं पोळ्या, तिकडं भजे, तिकडं पूजा असं चालू आहे. आणि त्यानंतर सगळेजण पूजेच्या दर्शनाला पण येणार पूजा झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केल्यावर. तर हे आमची जुगलबंदी सुरू आहे ताऊचे पकोडे. तरी ताऊनी गॅस बंद केला आहे आता, कारण जेवायला कोणी नाही येत आता सध्या, कारण पूजेत गुंतलेले आहेत. तर एवढा घाणा काढून घेणार आहे फक्त. बघा किती कुरकुरीत कांदा भजी झाली आहेत ना एकदम. आणि पाऊस पण झाला आहे सुरू, तर त्या अशा वातावरणात आणि असे मुलीच्या हातचे भजे कोणाकोणाला आवडतात बरं कमेंट्समध्ये लिहा. आणि आमच्या ताईकडं गौरी पेटवतायत, कारण आता चूल नसल्यामुळं तुपाचं ते हे टाकण्यासाठी तर पेपर टाकून त्यांनी टोपल्यात जागा केली, कारण विधीपूर्वक आपण सगळे काम करत असतो. तर मग आता तो झाला आहे विस्तू तयार. तर आता त्याच्यावरती तूप घालून हवन जसं आपण आघारी टाकतो ना ती आघारी, आणि सगळं एकदम आकांना आमच्या पद्धतशीर पाहिजे असतं जसं आहे तसं. आणि सगळे जणांनी मिळून एकदम छान असं सगळी तयारी केली. आणि आता पुरणाच्या पोळ्या करत गप्पा मारत आम्ही इकडं लगेच जेवणाचे ताट करणार आहे तिकडं, कारण गरम गरम जेवायला छान वाटतं आणि वाढून द्यायला पण मग तेव्हा ते स्वयंपाक करणाऱ्यालाही छान वाटतं ज्यावेळेस गरम गरम ताट ताटात जेवण जातं सगळ्यांच्या.
आणि क-, पोळ्या कशा दिसत आहेत आमच्या त्या पण सांगा कमेंट्समध्ये. आणि कोणी कोणी पोळ्या पुरणपोळी आणि काहींकडं वेगळं असतं. मग ते झाल्यानंतर अक्कादादांनी पूजा करून गेलं की मग आम्ही सगळेजण आशीर्वाद घेण्यासाठी येतो वाडवडिलांचा. मग परत आम्ही पूजा करून आशीर्वाद घेतो आणि मग घरातल्या मोठ्यांचं दर्शन घेतलं जातं. आणि आता हे दर्शन झाल्यानंतर अक्का दादा आणि तुपाचा सगळीकडं सुगंध दरवळत होता, कारण हवन केल्यासारखं वाटत होतं. आणि अक्का दा मग आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर ताऊ माऊची पण मज्जा येते बघा.
पप्पा थोडं पुढंच व्हा.
आणि, आणि आता मोठ्यांचं झालं, परत यांचं पण घ्यायचं, तर यांना भारी सवय आशीर्वाद देण्याची. आणि थपकन थाप टाकली आणि अक्का दादा समोर पण तसंच करतात ते, असं काही नाही. आणि मलाच नाही तर सगळ्यांनाच. आता बघा ताऊचं दर्शन झालं की ताऊ काकाचं दर्शन घेणार आणि काका बघा रेडीच आहेत, ताऊला माहिती आहे ती म्हणून तयारीने जात होती. हां, आता आशीर्वादाची थाप भेटणार. आता माऊ आमच्या ताऊ माऊ येते, ह्या ताऊ माऊ ह्या कृष्णाच्या दिदी. आणि आका पण बघा आजी नातीचं प्रेम. आता प्रांजलला पण थाप भेटणारच ना, बरोबर आहे की नाही?
पप्पा आता बघा भाऊ.
हम्म, भेटली भेटली, शाबास. आणि आज दोघींनी खूप मदत केली आमची. ह्या छोट्या ताऊ माऊ मागं मागं फिरून आम्हाला तंग करायच्या पहिले, आता काम करू लागतायत मस्त. आणि आता आमच्या ताईंनी ताटं वाढायला सुरुवात केली, अक्का दादाचं आणि कृष्णाच्या पप्पाचं. आप्पा आमचे मोठे आहेत, फायर ब्रिगेडमध्ये असल्यामुळे त्यांना चोवीस तासाची ड्युटी होती, त्यामुळे ते येऊ नाही शकले. आणि इथं पण आघाडी टाकून नैवेद्य काढून आणि आम्ही आसराला आंबे वाहतो पहिले आणि नंतर तिथं, तर मग मी इथं तयार केलं आणि त्यानंतर, अ, पूजा करून घेतली. आता आसरा मानून मनोभावे पूजा करून आरसांना अर्पण केलेत. आणि त्यानंतर ए-, माझी इकडं आणि वहिनीचे तिकडं, कारण आसरा प्रत्येकाच्या वेगळ्या असतात, त्यांच्या वेगळ्या ठिकाणच्या, माझ्या वेगळ्या. तर दोघींनी आम्ही आंबे वाहिले. आणि आता सगळ्यांचं जेवण झाल्यावर आमचा जेवणाचा नंबर रस भारी लागला, आंबट आंबट मस्त आहेत. अं, मला पूर्ण गोड नाही, आंबट गोड आवडतो. आणि ताऊच्या हातचे भजे कुरकुरीत झाले एकदम, कांदा भजी, तर ते पण घेऊया. देवाचं नाव घेऊन सुरू करूया जेवणाला. या जेवायला सर्व. आणि आमचं जेवण झाले आणि जे वारं सुटलं ना, हे बघा भरपूर वारं हे मी सुरुवातीला घेतलं होतं. याच्यानंतर तर आम्ही घराचा दरवाजा पण उघडू शकलो नाही, इतकं जोरात होतं. मग बंद केलं आणि वारं संपताच जे पाऊस सुरू झाला आणि त्या पावसात वारं पण होतं, अवकाळी पाऊस म्हणतात ना तसे.
तर आज आमच्याकडं वातावरण खूप जास्त, आमचं सगळं आवरलं मस्त बघा गच्चीवरून. ते बघत सुरू झालं, एकदम भारी वाटलं. हवा तर इतकी सुटली आहे ना की वाऱ्या वाट एकदम भारी वाटतंय. आणि पावसाचे थेंब पण आदन मधनं लागतायत आणि त्यामध्ये वारं एकदम भारी झालंय. आता वाजले चार, पण असं वाटतंय की संध्याकाळ झाली आहे, पण संध्याकाळला अजून भरपूर वेळ आहे. आणि तोपर्यंत आपण घेऊया मनसोक्त आनंद. झालं का? बारीक झाली. घरात बघितलं तर घाम पडतोय, गरमी येते आणि बाहेर असे आहेत की उडून जाईन कोणी, पण मी नाही. आणि अशा हवेत बाहेर एकदम आणि एकदम भारी. कसं आहे वारं?
हे पाहिलं केस कसे आहे.
भारी पाऊस सुरू झाला एकदम, एक नंबर. नाही येत इकडं बघ कशी धावपळ, सिमेंट काढलेले आहेत, आता पटापट आवरायचं काम सुरू आहे त्यांचं. ह्या आमची समोरची साईड, आता बघूया आपण मागच्या साईडने कसं दिसत. कसं पाऊस सुरू झाला बघा आमच्याकडे जोरात. एकच नंबर. गरजू राहील चांगलंच. काय बाहेर जा ना जरास
काय आलं?
पावसात भिजायला. जा जाऊन झाड उडून जा. कुठे चालले घेऊन आम्हाला?
अरे प्रांजल आली का? आवाज नाही ना काही.
नाही. ताऊ कुठे गेली?
राहून दिले मागं बस.
हाय ताऊ. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी पावसाची सुरुवात तर मस्त झाली आहे. आणि म्हणतात ना, अरे अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. तर आता मोठ्या मोठ्या पावसाची अपेक्षा आहेत, बघूया. कारण आमची जमीन बिचारी वाट बघते बघा, वावर खाली पडलेले आहेत सगळे, तर तिला गरज आहे एकदम छान पावसाची. आणि पावसाचं वातावरण गरजत आलेलं आहे, पण गरज जो गरजतो तो बरसत नाही म्हणतात. तर बघूया काय होतं ते.
तुमच्याकडे आहे का पाऊस ते पण कमेंट्समध्ये लिहा पटापट. आणि अक्षय तृतीया तुम्ही कशी साजरी केली, तुमच्याकडे कशी केली जाते ते पण सांगा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.